अरे अक्षय सिंध अक्षय सिंध कराइ भाॼ सरकार कराए आगामी जो बदलापूर मध्ये प्रकार झाला त्याच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे आम्ही आंदोलन करत हो। आहोत अहो तुम्ही एकीकडे आम्हाला लाडकी बहीण म्हणून पंधरा हजार रुपये पंधराशे रुपये महिना देत आहे ते पंधराशे रुपये घेऊन जर आमच्या मुली आमच्या घरातल्या ज्या माता भगिनी आहेत त्या सुरक्षित नाहीये तर ते तुमच्या पंधराशे रुपयांना काय आम्ही आग लावायची आहे का करायचं काय त्याचा आज मी आमच्या मुलींना शाळा कॉलेजमध्ये कुठल्या पद्धतीने आणि कसं पाठवायचं म्हणून <test> -e कुठे गेलं काय करायचं काय नको आम्हाला आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी नाही आहोत आम्हाला आता तुमच्याकडून न्याय हवा जो तो नर जमेल त्याला भर दौका तुम्ही जोपर्यंत माशीची शिक्षा देत नाही तोपर्यंत आम्ही गप्पा बसणार नाही कारण जे अन्याय करतात अत्याचार करतात त्यांना माहिती आहे की हे नाकार सरकार आपल्याला जेल मध्ये आहे दोन वेळ सखायला मिळणार आहे जाडे होणार आहे आणि सुखरूपणे बाहेर येणार आहे त्यामुळे हे अन्याय अत्याचार असेच वाढत राहणार आहे जोपर्यंत त्या नराधमाना आमच्या ताब्यात देत नाही महिलांच्या ताब्यात देत नाही आम्ही त्यांना तुडवत नाही भर चौकात त्यांचे कपडे उतरवून त्यांना अधिक फाशी देत नाही तोपर्यंत आम्ही गप्पा बसणार नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब था ठाकरे था या पक्षाच्या वतीने आम्ही जोपर्यंत त्यांना फाशी दिली जाणार नाही तोपर्यंत ह्याचा निषेध निषेध आणि निषेधाच करू जो बदलापूरमध्ये विषय झालेला आहे त्याला राजकारण करण्याचं काम या भाजप सरकारनं केलेलं आहे कारण सतरा तारखेला गुन्हा दाखल करण्यासाठी गेलेल्या असताना पण ते कोणीतरी भाजपच्या सरकारनं ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला म्हणून त्याचाच एक उद्रेक म्हणून काल बदलापूरमध्ये जनता रस्त्यावर उतरली प्रशासनानं जे लाठीचार्ज केला त्यांनी न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरलं त्या महिला महिला भगिनीच्यावर लाठीचार्ज केलं सर्वप्रथम ते जर शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो कारण सर्वांना आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे त्या न्याय मार्गाने जर हे लोक जर न्याय मागत असतील आणि त्यांच्यावर जर लाठीचार्ज करून जर अन्याय करत असेल तर शिवसेना कधी पण गप्प बसणार नाही असंच जर कृत्य या महाराष्ट्रामध्ये घडत असेल तर येणाऱ्या काळामध्ये या भाजप सरकारला शिवसेना धडा शिकवल्याशिवाय बसणार नाही आणि जनतेच्या मनामध्ये जी बहिणीचं प्रेम करणारे या भाजप सरकारनं शिंदे सरकारनं जे हे कृत्य के केलेलं आहे त्याच्या येणाऱ्या काळामध्ये हे परिणाम भोगावे लागतील एवढंच या ठिकाणी सांगतो आज मिरजेमध्ये त्या निष्पाप मुलीवर जो बळत्कार झाला अत्याचार झाला त्याच्या विरोधात आज शिवसेनेच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध म्हणून त्याला जोडी मारून महाराणा प्रताप जगो मध्ये त्यांना फाशी देण्याचं आज आम्ही हे केलेलं आहे